ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. रुपाली राक्षे म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणत होत्या, गावाचं नाव नको बोललेत सांगायला, तर त्या म्हणत होत्या आजच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी म्हणजे त्यांनी ज्यावेळेला फोन केला त्या दिवशी ते ते त्या सांगत होत्या. तर आजच्या दिवशी मी तुम्हाला फोन केला आणि त्याच्या आधीच म्हणतात एक तास मला हा अनुभव आलेला होता म्हणतात. म्हणजे मी अनुभव दुसरा शेअर करणार होते, म्हणजे तो पण सांगणारच आहे, पण म्हणतात एक तासापूर्वीच ज्या दिवशी त्यांनी शेअर केला त्या दिवशीच एक तासापूर्वी हा पण अनुभव त्यांना आला. तर त्या म्हणतात की झोमॅटोवरून एक असंच पार्सल मागवलेलं होतं म्हणतात. <clears throat> तर माझ्या मुलाने बऱ्याच दिवसापासून, तसं मोस्टली आम्ही कधी हे करत नाही म्हणतात, घरीच आमचं जास्त असतं आहे, पण कधीतरी मुलं वगैरे मागवतात, तर त्यांनी झोमॅटोवरून मागवलेलं होतं म्हणतात त्या. आणि ते आल्यानंतर म्हणतात ज्याला आम्ही खायला वगैरे बसलो त्यावेळेला आईंना दाखवायचं राहिलं, म्हणजे आम्ही दाखवतो म्हणतात आणि मोस्टली सगळेच आपण तसंच करतो, तर आईंना दाखवायचं वगैरे राहिलं म्हणतात. तर आम्ही खाल्लं म्हणतात आणि नंतर असं वाटलं की आईंना दाखवायला पाहिजे होतं, पण खाल्ल्यावर लक्षात आले ते. तर म्हणतात मनाला सारखं का तर मी जर ताजं असेल काहीतरी तर लगेच आधी दाखवते आणि मग हे करते. आणि खूप मनाला लागून राहिलं म्हणतात की आम्ही पार्सल मागवलं, पिझ्झा मागवलेला होता म्हणतात, आणि मागवलं आणि ते हे केलं नाही, दाखवलं नाही, दाखवलं नाही. आणि खाल्ल्यानंतरसुद्धा बरेच वेळ माझ्या मनाला असं हे वाटायला लागलेलं होतं. आणि म्हणतात एक 15-20 मिनटं झाली, म्हणजे मी उठून सगळं आवरायला वगैरे घेतलं, तुम्हाला फोन करायचा आहे म्हणून त्यांनी, आणि ओम नमः शिवाय म्हणत हे केलं आणि आईंना म्हटलं, आई खरंच ओम माफ करा, आणि सारखं माझ्या मनाला लागलं, असं वाटायला लागलं पोटातलं काढू का काय, तुम्हाला मी दाखवलं नाही असं वाटायला लागलं म्हटलं. आणि तुम्हाला सांगते म्हणतात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणाले, मनात सारखं असं हे वाटायला लागलं होतं, एवढं ताजं ताजं आणलेलं आईंना दाखवलं नाही. आणि 10-15 मिनटं गेले असतील आणि बेल वाजली म्हणतात. बेल वाजल्यावर दार उघडल्यावर का नाही माझ्या शेजारच्या ह्यांनी सेम तसा पिझ्झा घेऊन आलेल्या म्हणतात. मला एवढं आश्चर्य वाटलं म्हणतात की म्हणजे माझ्या मनाला सारखी हुरहुर लागलेली होती की आईंना दाखवलं नाही, आईंना दाखवलं नाही, असं सारखं म्हणजे मनाला हुरहुर लागलेली होती. आणि सेम तसाच पिझ्झा त्यांनी घेऊन आले आणि म्हटलं, तर मी म्हटलं काय हो हे अचानक काय, तर म्हटलं अहो आम्ही मागवलेला होता पण जाणार आहे बाहेर लगेच, आम्ही मागवला पण ह्यांचा फोन आला आहे खाली या लगेच म्हणून.
मग तसंच मग ते आता बाहेर तर जाणार आहे, बाहेरच आता खायचं होईल. आम्हाला वाटलं होतं की बाहेर जायला मिळणार नाही म्हणून आम्ही मागवलं होतं म्हणल्या. मला माहितीच नव्हतं त्यांनी पण मागवलं होतं म्हटल्या. आणि तो तसा सेम पिझ्झा घेऊन त्या आलेल्या होत्या म्हटल्या. मी आईंना पहिल्यांदा नेऊन दाखवला आणि म्हटल्या इतका मला आनंद झाला आई, म्हणजे तुम्ही जाणून घेतलं की मला आतून खरं कसं व्हायला लागलं, मला अक्षरशः असं पोटातनं काढू काय असं झालेलं म्हणतात, कसं खाल्लं आम्ही असं झालं म्हणतात. तर हा अनुभव म्हणतात, <laughs> म्हणजे त्यांनी फोन केला त्याच्या आधीच थोडासा हा अनुभव आलेला होता म्हणतात. तर त्या सांगत होत्या, मी जवळजवळ म्हटल्या 8-9 वर्ष झालं आईंच्या मार्गामध्ये आहे आणि आईंच्या मार्गात म्हणजे ज्या वेळेला मी आले म्हणतात त्यावेळेला माझ्या मिस्टरांची सर्व्हिस गेलेली होती म्हणतात. म्हणजे झालं असं होतं की म्हणजे टिकतच नव्हती त्यांची सर्व्हिस. म्हणजे 1-2 ठिकाणी केलं की सर्व्हिस सुटायची, थोडे दिवस गेलं की कोणतरी असं काहीतरी टॉर्चर करायचं की किंवा हे व्हायचं, काहीही प्रॉब्लेम व्हायचे, पण त्यांची सर्व्हिस टिकायची नाही म्हणतात. आणि त्यावेळेला जॉब गेलेला होता, जवळजवळ 2 महिने उलटून गेलेले होते म्हणतात, त्यांनी घरीच होते, त्यामुळं आर्थिक तंगी होतीच, माझ्या ह्याच्यावरती चाललेलं होतं म्हणतात. पण सगळं खर्च वगैरे मॅनेज करणं खूप अवघड चाललेलं होतं म्हणतात. आणि त्यांचा जॉब टिकतच नव्हता, त्यामुळं फार सारखं टेन्शन यायचं की आज सुटला आहे बाबा, आणि एक वर्ष 2 वर्ष गेलं की लगेच सुटला, अजून एक 5-6 महिने गेले की सुटला, असं व्हायचं म्हणतात. मग माझ्या ऑफिसमध्ये एक लेडीज होत्या म्हणतात, त्या त्या कधी जास्त बोलणं नसायचं म्हणतात माझं आणि त्यांचं. पण ज्या एकदा म्हटलं काय म्हणजे आईंना मार्गात आणायचं होतं म्हणून की काय म्हटल्या, त्या त्या म्हणजे जेवणाच्या ह्याच्यामध्ये ब्रेकमध्ये कधी नव्हे त्या आमच्याबरोबर जेवायला बसल्या म्हटल्या. त्यांचा ग्रुप वेगळाच होता, पण त्यांच्यातल्या कोणच लेडीज त्यावेळेला नव्हत्या, एक दोघी होत्या, त्या पण त्या दिवशी दुपारी गेलेल्या होत्या म्हटल्या. आणि त्यामुळे त्या आमच्याबरोबर जेवायला बसल्या. जेवायला बसल्या आणि त्यांच्या गळ्यात आईंचं लॉकेट होतं म्हटल्या. तर त्यांना पण ऑफवर्ड वाटायला लागलं होतं, म्हणजे आम्ही बोलायचो करायचं, पण एवढं जास्त हे नव्हतं. ऑफिस आमचं एकदम मोठं असल्यामुळं, भरपूर असल्यामुळं ते तेवढं जास्त हे नव्हतं म्हटलं. तर वांग्याची भाजी त्या दिवशी त्यांनी आणलेली होती आणि सगळ्यांसोबत त्यांनी ती वांग्याची भाजी वाटली आणि तरीसुद्धा त्यांच्या म्हणजे डब्यामध्ये खूप जास्त वांग्याची भाजी होती. तर मी हसत हसत त्यांना म्हटलं म्हणल्या की काय सगळी घरातली काढून आपणच घेऊन आलाय का काय, एवढी भाजी आणल्या. तर त्या म्हटल्या असं नाही हो, आई एकदम जास्तच करून घेतात, ते करून घेतातच त्या, असं म्हणलं.
तर आम्हाला काय वाटलं, त्यांच्या सासूबाईंबद्दल बोलायला लागल्यात असं वाटलं म्हणल्या. तर माणसं जास्त आहेत का तुमच्या घरात असं आम्ही बोललो. तर माझी मैत्रीण बोलली म्हणले की माणसं जास्त आहेत का तुमच्या घरात? तर नाही, 4च आहेत. मग मग एवढी भाजी करायला लावतात तुम्हालाच, तुम्ही एवढी आणले का? तर म्हणल्या ते बघूनच आम्हाला आश्चर्य वाटलं की एवढी भाजी. तर नाही हो, मला भाजी म्हणजे मी चपाती कमी खाते, पण कुठल्याही भाज्या मला अशाच खायला जास्त आवडतात, मग ते आई बरोबर करून घेतात. मग म्हणलं ते, तर माझी मैत्रीण हसली, म्हणल्या मग तुम्ही आई सांगते त्या त्या तेवढीच भाजी करताय का, मग तुम्हाला जास्त लागतं म्हटल्यावर जास्त करत नाही का तुम्ही, असं ते हसत हसत बोललं. तर नाही, माझ्यापेक्षा जास्त आईंनाच काळजी असते हो असं म्हणल्या त्या. तरी पण आम्ही म्हणतोय म्हणायला लागलोय म्हणल्या की सासूबाईंबद्दलच ह्या बोलायला लागल्यात का काय असं आम्हाला वाटायला लागलं. आणि नाही हो, माझ्यापेक्षा जास्त आईंनाच काळजी असत्या असं म्हटल्या त्या. आणि म्हटल्या माझा अंदाज चुकतोय पण आईंचा कधी चुकत नाही, त्याबरोबर म्हणजे मला खूप जास्त भाजी लागते. आमच्या घरात म्हटल्या आम्ही चौघच माणसं आहे, पण 4 माणसांमध्ये आम्हाला 4 पेंड्या लागतात भाजीच्या, आणि सगळ्यात जास्त भाजी मलाच लागते, मला एक एक पेंडीची भाजी लागते असं ते मला एकटीलाच एक एक पेंडीची भाजी लागते असं त्या म्हटल्या. मी एकच चपाती खाते पण म्हणजे अशी सुकी भाजी कुठलीही असू दे मी अशीच खाते असं त्या बोलायला लागल्या. तर सगळेजण हसले आणि म्हटलं चौघं चौघं म्हणजे मग तुम्हाला मुलं आहे किती, एक आहे का? तर नाही, 2 मुलं आहेत. मग त्या म्हटल्या 2 मुलं चौघं आहे म्हणताय, मग तुम्ही मिस्टर आणि ते दोघं, मग आई तुमच्या कुठं असतात? तर अहो ह्या आई माझ्या <laughs> असं त्यांनी लॉकेटकडे केलं आणि मग सगळ्यांचं लॉकेटकडे लक्ष गेलं. मग आम्ही इतकं हसलो, अच्छा ह्यांना आई म्हणताय होय. आणि मग बऱ्याच जणांना माहिती होतं कलावती आईंचं, अरे कलावती आईंना असं म्हटल्यावर मग हां मग आई म्हणजे जे काय करते ना ते सगळं त्यांनीच करून घेतात. मग ते वाईट जरी असलं तरी त्याच करून घेतात, चांगलं जरी असलं तरी त्याच करून घेतात. का तर मी त्यांना रोजच म्हणते जे पण काय करून घेताय ते दिवसभर तुम्हीच करून घ्या, माझ्याकडनं काही होणार नाही, तुम्हीच करून घ्या असं. तर मग सगळ्यांना हे वाटलं म्हणजे एवढं डिपेंड आहे काय तुम्ही आईंवर. तर त्या म्हटल्या मीच नाही आपण सगळेच आहे असं म्हणल्या. मग सगळेजण एकदम शांत झाले, परत आम्ही काही विषयच काढला नाही म्हटला त्यांच्या पुढं. नंतर ब्रेकमध्ये 4च्या चहाला वगैरे सगळेजण बाहेर पडायचे म्हटले, तर थोडा वेळ चहा पिऊन आम्ही यायचो आतमध्ये.
तर चहाला आम्ही ज्या वेळेला बाहेर पडलो म्हटला तर तो माणूस तिथंच आहे. आणि आम्ही कधी बघितलेला नव्हता, ह्यांचा थोडासा ग्रुप वेगळा असल्यामुळं आम्ही कधी जास्त एवढं लक्ष द्यायचं नाही म्हटला. तर तो माणूस म्हणजे त्यांनी ज्या साईडला चहा प्यायला जायचीत ना म्हटला, ती साईड वेगळी होती, म्हणजे ते ते वेगळ्या टपरीमध्ये जायचीत आणि आम्ही जे जायचो ना म्हटलं तर आम्ही वेगळ्या ठिकाणी जायचो आमच्या ग्रुपमधल्या. तर त्या म्हटल्या त्या दिवशी आम्ही इकडं प्यायला जातो, खूप छान आहे, चला बघा बघा तरी माझ्यासोबत एकदा. मग सगळेजण म्हटले असू दे, चला जाऊया बघूया. आणि असं काही नव्हतं आमच्या ग्रुप म्हणजे ऑफिसमध्ये खूप ग्रुप आहेत किंवा कुणी कुणाचं कुचाळक्या किंवा हे ते असं काही नव्हतं. पण तरीसुद्धा थोडंफार असतंच की 2-4 जणांचा वेगळा ग्रुप, 2-4 जणांचा वेगळा, आणि थोडे डिपार्टमेंट पण वेगवेगळे असल्यामुळं वगैरे पण तसं असतंय म्हटलं. त्यामुळं मग तसं आम्ही बोलायचो करायचो, ओळख होती सगळ्यांची, पण एवढं जास्त हे नव्हतं म्हटलं. आणि मग आम्ही तिकडं गेलो आणि तिथं तो माणूस कायमच असायचा त्या साईडनं, ऑफिसच्या बाहेरच्या साईडनं, पण आम्हाला कधी ते म्हणजे दृष्टीस एवढं जास्त पडायचं नाही. आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी ज्यावेळेला चहा हे केला त्यावेळेला त्या त्या माणसानं चहा घेतला आणि त्या माणसाला नेऊन दिला. तर तो त्यांना खुणवलं आणि एक वडा पण द्या असं ताईंना त्या हे केलं, खुणवलं. त्या म्हटल्या त्यांना एक वडा पण नेऊन द्यावं असं म्हटल्या. तर त्यांनी त्या माणसानं तिथं खाल्ला बसून तो वडा. आम्ही आलो मग तर आम्ही ओळखलं की ह्या ह्या पैसे देतात वाटतं त्याचे, आणि त्यांनी दिले ते पैसे. आणि येताना तो माणूस म्हटला, तुम्ही का काल काय नव्हता? तर मी त्या बोलल्या, नाही हो दादा, काम काम आहे थोडी घरामध्ये, त्यामुळे मी काल सुट्टी घेतलेली होती. होय, आणि तुम्ही नव्हता ना तर तुमच्या आईंनी मला दुसरं कुणाला तरी पाठवलेलं, मला काल वडा पण मिळाला, चहा पण मिळालं, असं तो बोलला. <laughs> म्हणजे त्या मग आम्हाला फार आश्चर्य वाटलं. आम्ही त्यांच्याकडे बघितलं म्हटला, आणि तुमच्या आईंनी दुसरं कोणाला, तर म्हणल्या होय का, त्या म्हटल्या होय का, बघा तुमची काळजी आहे आईंना, म्हणून ना ओम नमः शिवाय म्हणत जावा रोज असं म्हटल्या. नाही मी रोज म्हणतोय. आणि वयस्कर म्हणजे माणूस होता म्हटल्या त्या, तर वयस्कर म्हणजे 62-63च्या आसपास असेल म्हटला त्या माणसाचं वय. आणि म्हणून म्हणते मी रोज ओम नमः शिवाय म्हणत जावा आणि काही काळजी करायची नाही, आई सगळं करून घेतात असं. मग आम्हाला फार आश्चर्य वाटलं. मला पर्सनली म्हटलं असं वाटायला लागलं की की किती विश्वास आहे ह्या बाईचा, म्हणजे किती विश्वासानं बोलत्या, किती कॉन्फिडंटली म्हणता की आई करून घेणार, आईंनीच भाजी पण करून घेतली. हे म्हणजे एवढ्या साध्या साध्या गोष्टीसुद्धा डिपेंड आहेत, पण आईंवर म्हणजे आई करून घेतात, म्हणजे आईंवरच डिपेंड आहे, पण ते किती गाढा विश्वास आहे ह्यांचा असं मला वाटलं म्हणल्या. आणि मग मी आवर्जून माझ्या मिस्टरांच्या सर्व्हिससाठी माझ्या डोक्यात होतं म्हटल्या, तर मग मी आवर्जून काय केलं म्हटल्या, त्यांना म्हणजे ऑफिस सुटल्यानंतर म्हटलं जरा मला बोलायचं आहे हो तुमच्याशी. मग त्या म्हटल्या काय हो? तर म्हटल्या अहो माझं काय आहे माहिती आहे का, माझ्या मिस्टरांची सर्व्हिस टिकत नाही आणि ना सारखं 2 वर्ष गेलं की 1 वर्ष गेलं की 6 महिने गेलं की ते त्यांची सर्व्हिस सुटत्या. आणि ते तुमच्या आईंचं म्हणताय ना तुम्ही, तर काही असं केलं तर सर्व्हिससाठी वगैरे हे होईल का? तर मी तसं म्हटल्यावर त्या मला म्हटल्या आई सर्व्हिसचं करतील त्याचा काय प्रश्न नाही आहे, पण तुम्ही आईंचं नेहमी कराल का हा प्रश्न आहे, असं म्हटल्या त्या. बोलले म्हटल्या म्हणजे काय, तर म्हणजे आईंचं चरण घेतले एकदा की ते कायमस्वरूपी घ्यायचे आणि ते आपण एवढा म्हणजे एवढं बिनधास्तपणे विश्वास ठेवायचा की भले आपल्या पुढं काहीतरी वाईट जरी घडत असलं तरीसुद्धा एवढंच लक्षात ठेवायचं की आई आहेत आणि आई करणार आहेत सगळं, तर आपलंच वाईट कुणी करू शकत नाही किंवा आपलं काही वाईट होणार नाही. का तर आपल्याला आईंनी जी दिलेली आपण आईंवर सोडले ना, तर आईंनी काय सांगितलं हे आपण करावं लागते. त्यांनी हे सांगितलं आहे ना, आईंनी हे करायचं म्हणून सांगितलं आहे ना, ते करायचं, डोळे झाकून ते करायचं. आईंनी हे सांगितलं आहे ना, हे ह्यांच्यापासून लांब राहावा, हे करू नका, हे करायचं नाही, ते करायचं नाही, तर ते नाही करायचं. एवढ्या गोष्टी केल्या आणि सेवा रोजच्या रोज केली. हे मी सांगायला लागले <laughs> हे मी सांगायला लागले. तर कुणाचं काहीच हे न करता आपण जर सेवेत राहिलो ना, तर काहीसुद्धा आपल्याला मागं वळून बघायला लागत नाही, एवढं मला तरी फुल गॅरंटी. आणि ते पण त्या पण थोडंफार तेच सांगत होत्या की आईंनी सांगितलेल्या गोष्टी आहेत ना, आईंनी सांगितलेलं घेतलं, आईंनी सोडायला सांगितलं ते सोडलं की आपल्याला काहीच काळजी करावी लागत नाही. मग आई सर्व्हिसचं करतील पण तुम्ही आईंचं कायम कराल का, असं त्यांनी ज्या वेळेला म्हटल्या, तर होय हो, सर्व्हिसचं त्यांच्या जर झालं ना, कायमस्वरूपी व्यवस्थित एका ठिकाणी टिकून राहिले आणि पगार चांगला मिळाला पाहिजे बघा. तो खर्च आहे हो आमच्या घरी आणि 2 मुलं आहेत खाणारी आणि सारखी सर्व्हिस सुटत्या, माझ्या ह्याच्यावरती चालत नाही, मेंटेनन्स हे ते बिल्डिंगचं एक असते का सांगा. मग त्यावेळेला म्हटल्या, तसं म्हटल्यावर त्या म्हटल्या आई सगळ्यांचं करतात हो, आई करायलाच बसलेल्या आहेत, सगळ्यांना चांगलंच द्यायचं आहे आईंना, पण आपण कितपत घेतोय त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत म्हटल्या. मग तसं म्हटल्यावर म्हटल्या नाही मी हे करीन हो, तुम्ही फक्त मला सांगा की काय करावं लागेल.
तर त्या म्हटल्या, अहो कसं आहे माहिती आहे का, आईंच्या ह्याच्यात फक्त भजन आहे आणि नामस्मरण, दुसरं काही नाही. आईंची प्रकाशनं वाचायची, भजन करायचं, नामस्मरण वाढवायचं आणि मंदिरात ज्या पण वेळेला काही कार्यक्रम असतील जायचं, सेवा घ्यायच्या. काय काय सेवा असतात मंदिरात गेलं की तुम्ही घरी म्हणजे मंदिरात जमतच नसेल, आपल्या इथं आहे मंदिर म्हटलं तर तुम्ही करा म्हटल्या. तर मंदिरात जाऊन सेवा केलेली ती खूप चांगली. तुम्ही मंदिरात एक आठवड्यातलं 1-2 दिवस तरी, मला पण नाही जमत म्हटल्या, पण मी एक दिवस सुट्टीचा आपला जो असतो त्या दिवशी मी जाते. तर मग मी म्हटलं त्यांना, म्हटलं मी आपण सुट्टी दिवशी आपण दोघी जाऊया, पण होईल ना हो माझ्या मिस्टरांच्या सर्व्हिसचं. तर म्हटल्या आता आईंना तुम्ही सांगा की मला काय सांगून उपयोग आहे सांगा बरं. आणि मी तुमचं म्हणजे हे घेऊन आईंच्याकडे गेलं तर आई काय म्हणतील, तू तिची वकील झालीस का, तिला आधी घेऊन ये माझ्याकडं असं म्हणतील ना. मग मी त्यांच्याकडे घेऊन जाते तुम्हाला. आई तुम्ही तुमचा प्रॉब्लेम आईंना सांगा, मग आई निर्णय घेतील, मी काय निर्णय घेणार असं म्हणला. तरी पण मग मी म्हटलं होईल का नाही कुणास ठाऊक असं, पण ह्या एवढं विश्वासानं बोलतायत तर मग जाऊयाच. मग सुट्टी दिवशी गेलो म्हटलं आणि सुट्टी दिवशी आम्ही भजनाला गेलो, भजनावरून आलो म्हटलं. आणि त्याच दिवशी संध्याकाळी 2 तासात म्हटलं त्यांना म्हणजे एका कंपनीतून कॉल आला आणि म्हणतात एक 5-6 दिवस झाले असतील तिथं रुजू पण झाले, ते 2 महिने घरात होते म्हणतात. तर मला आनंद झाला म्हटला आणि असं वाटलं की आईंनी हे केलं, पण आतून एक धाकधूक होती की टिकलं पाहिजे. पगार पण बऱ्यापैकी मिळालेला होता, खूप चांगला मिळाला असा पण नाही, पण 2 महिने घरात होते आणि म्हणजे बऱ्यापैकी पण मिळालेला होता, त्यामुळं मला थोडंसं समाधान वाटलं. खूपच आनंदी झाले वगैरे असं पण नाही म्हटलं, पण मला बरं वाटलं थोडंसं. आणि मग म्हटल्या हे झालं, त्याच्यानंतर ते जॉईन झाले म्हटल्या आणि जॉईन झाल्यावर त्याच्यानंतर पुढच्या सुट्टी दिवशी मी त्यांच्याबरोबर गेले. म्हणजे ऑफिसमध्ये बोललेच मी त्यांना म्हटल्या की अहो असं एक 2 तासातच परत त्यांना कंपनीतून हे आलं आणि नंतर हे पण झाले, जॉईन झाले माझे मिस्टर ते. तर त्या म्हटल्या बघा, मी म्हटलं ना तुम्ही स्वतः आईंपुढं सांगितलं पाहिजे, मी काय करणार, तुमचे प्रॉब्लेम मी माझेच प्रॉब्लेम सोडवू शकत नाही आणि आईंवर डिपेंड आहे, मग तुमचे पण प्रॉब्लेम आईच सोडवणार. आणि म्हटल्या छान झालं ताई, त्या म्हटल्या छान झालं म्हटल्या. आणि तर मी म्हटलं टिकून राहिलं पाहिजे हो, हे महत्त्वाचं आहे बघा, मला फार त्या गोष्टीचं टेन्शन आहे म्हटलं.
तर म्हटल्या तुम्ही उपासना करताय ना तशी करत राहा आणि घरी आता उपासना सुरू करा म्हटल्या. तर संध्याकाळचं फक्त सायन्समरण जे होतं ते त्या त्या जसं करायला लागल्या त्यांना तशाच पद्धतीनं मी पण करायला लागले. सायन्समरणाला फक्त म्हणजे रविवारीच आम्ही चाललो म्हटल्या आणि बाकीचे जे वार आहेत त्या प्रातस्मरण करायच्या. तर मी पण त्यांच्यासोबत त्यांनी जसं करतात तसंच मी करायला सुरुवात केली. तुम्ही काय काय करताय, कसं करताय हे विचारून मी हे बघा असं करताय, ह्या हे तुम्ही कुठलीही सेवा घ्या, नित्योपासना घ्या, बालोपासना घ्या, नामस्मरण मी त्या म्हटल्या मी 1 तासाचं रोजचं माझं नामस्मरण असतं आणि प्रातस्मरण सकाळी करते म्हटल्या मी, आणि रविवारचं सायन्समरण करते, 1 तासाचं नामस्मरण आहे तसं करते. मी त्याच पद्धतीनं करायला सुरुवात केली. 1 तासाचं नामस्मरण करताना म्हणतात सुरुवातीला असं वाटायचं माझं डोकं जड झालंय, मला गुंगी यायला लागल्या, मला झोप यायला लागल्या, आळस यायला लागलाय, बापरे 1 तासाचं उगच मी घेतलं, 10-15 मिनिटाचं घेतलं असतं बरं झालं असतं, असं काय काय विचार यायचे म्हणतात त्या. आणि मग असं होत म्हणतात 2-2.5 महिने गेले आणि मग म्हणतात त्यांच्या कंपनीमध्ये प्रॉब्लेम सुरू झाले. म्हणजे सेम पहिलं कसं व्हायचं ना तशा पद्धतीनंच सुरू झाले म्हणतात. मग मला असं वाटायला लागलं अरे बापरे मी एवढं सेवा करायला लागले, मी मंदिरात जाते दर रविवारी आणि त्यांना ह्याच्या वाचन सेवेला वगैरे सुद्धा मी नाव दिलेलं होतं म्हणतात पुढच्या महिन्यात मला द्या म्हणून, आणि मी असं करूनसुद्धा आई का असं करायला लागलं. आणि मग मन खचायला लागलं म्हणला, सारखं रोज यायचे मिस्टर असं झालं बघ, तसं झालं बघ, तसं झालं बघ. आणि मग मला आधीच ऑफिसवरून आलेलं असायचं, मुलांचं एक, ह्यांचं एक, आणि ती सेवा आणि ते का तर आधी ह्या गोष्टींचा कुठं लवलेश नव्हता म्हणतात की दीड तास, दीड म्हणजे जवळजवळ 2.5 तास व्हायचे, 1.5 तासाचं भजन आणि 1 तासाचं नामस्मरण, 2.5 तास व्हायचे म्हणतात. आणि त्यामुळं मग मला हेडॅक व्हायला लागलं असं. आणि एक तर ऑफिसमधलं करायचं आणि असं वाटायला लागलं का मी सेवा करायला लागले आणि करून तुम्ही आई असं का. मी आईंचा फोटो पण घेऊन आले होते मिस्टरांना सर्व्हिस लागल्यावर, आईंचा फोटो पण घरात आणलेला होता म्हणतात, लावलेला होता. आणि फार वाईट वाटायला लागलं म्हणतात. आणि मग मी ताईंना पण बोलले म्हणला त्या की अहो आणि बघा की असं व्हायला लागलं कविता, काय करायचं. तर त्या म्हटल्या अहो असतंय हो तसं थोडंफार आहे बघा, कसं असतं माहिती आहे, आपण गुरुमार्गात आल्यावर काही काही वाईट गोष्टी पण असतात की ते आपल्याला ते करू देत नाहीत, असं त्या बोलल्या. आणि आपल्याला मागं खेचायचा प्रयत्न करतात आणि ते तीच ताकद असत्या की आपल्याला ह्या मार्गापासून लांब करायला बघत असत्या. तर अशा वेळेत तर सोडायचं नाही, नाहीच जाणार सर्व्हिस त्यांची, तुम्ही टेन्शन घेऊ नका. जरी त्यांना त्रास होत असला, हे होत असला, त्यांना पण म्हणा की एक माळ करून जात जावा, जर समजा त्यांनी करणारे असले तर एक माळ करून जात जावा असं त्यांना सांगा. कामाच्या ठिकाणी थोडा ताण कमी होईल त्यांचा.
असं म्हटल्यावर म्हणला मी घरी आले आणि त्या दिवशी पण मिस्टर फार काय काय सांगायला लागले होते, फार हेडेक आहे गं इथं, मला त्रास व्हायला लागला आहे, हे व्हायला लागला आहे. मग तर त्या म्हटल्या, त्या ताई आहेत ना, त्या मला काय म्हटल्या की एक माळ करून त्यांना जायला सांगा, आईंच्या पाया पडून एक माळ करून, आणि जर मला आई ह्या कंपनीत स्थिर स्थावर करा, मग मी एखादी काहीतरी सेवा करतो, मग बालोपासना वगैरे काहीतरी साधी एखादी जे करू शकतील किंवा मंदिरात एक वार येऊ शकतील असं काहीतरी सेवा त्यांच्याकडनं घडावी म्हणल्या, बघा तुम्ही जमते का तसं. तर तसं म्हटल्यावर मग म्हणल्या, मी त्यांना बोलल्यावर माझे मिस्टर म्हटले, हे नाही बाबा, मला हे कामानंच आता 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 इतकं वैताग आलेला आहे, मला ते सेवा बिवा काही जमणार नाही. तरी पण मी म्हटलं जोर जबरदस्ती, अहो थोडं करायला काय हरकत आहे, नाही जर हे झालं एक महिनाभर करायचं नामस्मरण, एक माळ करायला किती वेळ लागणार आहे, 5-7 मिनटं लागतील, तुम्ही तेवढं 5-7 मिनटं इकडं तिकडं बघत तुम्ही करशीला, आणि तेवढं करायचं आणि म्हणायचं की आई मला जर स्थिर स्थावर केलं तुम्ही ह्या कंपनीत, माझे जे त्रास देणारे आहेत त्यांचा त्रास जर कमी केला तर मी एखादी सेवा करतो म्हणायचं, मग तुम्हाला पण चांगलं आहे आयुष्यात काहीतरी तर आपण चांगलं केलं तर चांगलंच आहे ना. त्या ताई किती कॉन्फिडन्सनं बोलतात आणि खरंच मला कौतुक वाटायचं त्या एवढ्या कॉन्फिडन्सनं बोलायच्या. तर म्हटलं बरं म्हणून मग मी माझ्या मिस्टरांना सांगितल्यावर त्यांनी बरं म्हटले म्हणल्या, आणि मग दुसऱ्या दिवशीपासून करायला लागले. 15-20 दिवस काही फरक नव्हता, तसंच्या तसं होतं म्हणतात. पण एक 20-25 दिवस गेले म्हणतात आणि ज्यांनी टॉर्चर करत होतीत ना त्यांचीच बदली झाली का त्यांची म्हणजे त्यांनी दुसऱ्या कंपनीत गेली असं काहीतरी झालं म्हणतात. आणि ते तसं झाल्यानंतर ना ह्यांचा डोक्याचा ताणच कमी झाला आणि त्यांना एवढा विश्वास बसला. आल्यावर त्यांनी इतक्या आनंदानं 20-25 दिवस झाले असतील म्हणतात ह्या गोष्टी म्हणजे नामस्मरण करायला लागून, आणि त्याच्यानंतर आणि ते आले आणि म्हटले एवढा एवढा त्यांना मिस्टरांना माझ्या आनंद झाला म्हटला. आणि म्हटलं अगं म्हणले तुला काय सांगू, आज माझं म्हणजे भाग्य उघडलं का काय. त्यांनी ती सगळी म्हणजे एक दोघं होती तर ज्याच्या जीवावर मला त्रास देत होतीत ना तोच निघाला कंपनीतून आज. आणि असं म्हटल्यावर मी म्हटलं ही आता आईंवर विश्वास ठेवून कुठंतरी आपण करायला पाहिजे का, तर तुमच्या जॉबच्या बाबतीत पहिल्यांदा पण मला अनुभव आलेला आहे आणि आत्ता तुम्ही हे जे बोलला आहे हा मोठा अनुभव आहे, तर कुठंतरी आपण इथं विश्वास ठेवून केलं पाहिजे बरं का, असं मी माझ्या मिस्टरांना बोलले. तर त्यांनी जाऊन आईंच्या पाया पडले आणि म्हटले कामाच्या ठिकाणी तेवढं मला समाधान मिळू दे आणि स्थिर स्थावर होऊ दे एखाद्या कंपनीमध्ये. मी तुम्हाला सांगते म्हणतात, त्याच्यानंतर 4-5 महिने थोडाफार थोडाफार होत होता अधूनमधून त्रास, जे एक दोघं होते, पण 5-6 महिन्यानंतर ती दोघं पण त्या कंपनीतून निघाले म्हटलं आणि माझे मिस्टर त्या कंपनीत स्थिर राहिले म्हटल्या. मी जसं करायला लागले आईंचं, त्या वेळेपासून आत्तापर्यंत माझे मिस्टर त्याच कंपनीमध्ये आहेत. इन्क्रीमेंट झाले, सगळं खूप चांगला पगार वगैरे आता हे झालेलं आहे, सगळं खूप छान झालेलं आहे म्हणतात. आणि माझ्या मुलांना ते आम्ही आईंच्या मार्गामध्ये आणलेलं आहे. सगळं खूप चांगलं आहे. त्यातही आहेत ज्यांच्यामुळं मी आईंच्या मार्गात आले म्हणतात. त्यांनी स्वतःच्या एकटीच्या हिमतीवरती, म्हणजे त्यांच्या मिस्टरांचं पण आहे, पण हे जे त्यांनी नवीन घर घेतलेलं आहे त्याच्यात फक्त त्यांच्या एकटीचा पैसा आहे. तर त्यांनी म्हणतात स्वतःच्या ह्याच्यावरती हिमतीवरती, पलीकडची गोष्ट आहे म्हणतात, फक्त त्यांच्या एकटीच्या हिमतीवरती, एकटी म्हणत नाही त्या आईंनी माझ्याकडनं करून घेतले. त्यांनी म्हणतात 3 BHK घर घेतलं, त्या एकट्या हप्ते पडतात म्हणतात त्याचं, आणि ते आईंनी करून घेतले म्हणतात, म्हणजे आईंनी करून घेतले माझ्याकडून. आईंचे कुठलेही नियम ते त्या मोडत नाहीत म्हणतात. आणि मी आवर्जून म्हटलं बरं का त्यांना, त्या ताईंचा मला नंबर द्या, तर त्या म्हटल्या नक्की नक्की देते म्हटला. तर तुम्हाला खरं सांगते, असे खूप म्हणजे जेवढी आपण श्रद्धा असेल किंवा जेवढं आपण म्हणजे डोळे झाकून आपण एखाद्या व्यक्तीवर कसं डोळे झाकून विश्वास ठेवतोय, कुठलीही व्यक्ती शेवटपर्यंत साथ देत नाही. खरं तर कुठलीही व्यक्ती साथ देत नाही. म्हणजे अगदी आपली माझा पोटचा गोळा आहे असं म्हणणारी आईसुद्धा शेवटपर्यंत साथ देत नाही, किंवा माझा नवरा, माझी बायको, माझी मुलं, माझी आई, माझे बाप, कुणीही कुणाला तेवढं साथ देणार नाही. पण तरीसुद्धा आपण त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतोय. पण डोळे झाकून विश्वास ठेवण्यासारखी एकच व्यक्ती आहे, आपले गुरु, आपला देव. तर तिथं आपण डोळे झाकून विश्वास ठेवत नाही. आपण तिथं फार डळमळीत असते आपलं, होईल का नाही, ह्यातनं आणि काय होईल काय, त्यातनं आणि काय होईल काय, हे सगळं आपलं चालू असते. आणि त्या डळमळीत श्रद्धेचा परिणाम असा असतोय की आपल्याला जे अपेक्षित आहे ते मग मिळत नाही. आणि जर डोळे झाकून नाही, हे मी हे चरण धरल्यात ना, कोणी कुठली ताकद आली तरी माझं काही वाईट करू शकणार नाही, किंवा कुठली ताकद जरी आली तरी कितीही त्यांनी काही हे करायला बघितलं, मागं पुढं आमचं कमी जास्त काही करायला बघितलं तरी आमचे गुरु आमच्या कुठल्याही गोष्टीला कुणाचा धक्का लावू देणार नाहीत. आणि धक्का लावायला येणारी स्वतः ते गुरु बरोबर करून घेतात त्यांचं. तर हे ज्यावेळेला आपण मनात डोक्यात ठेवतोय ना फिट, त्यावेळेला कुठल्याही गोष्टीची आपल्याकडे एखादी गोष्ट नसली तरीसुद्धा त्या गोष्टीची आपल्याला कारण करायचं काही सॉरी काळजी करायचं काहीही कारण नाही आहे. मी तुम्हाला खरं सांगते का तर मी स्वतः अगदी क्षणाक्षणाला अनुभव घेतलेले आहेत. माणसांचे तर फारच घेतलेले आहेत, पण आपण सगळेच घेत असतो एकामेकाचे, पण ते सांगते मी. पण ते एकच पाय आहेत की जिथं आपण डोळे झाकून विश्वास ठेवू शकतोय. बाकी कुणीही, मी तर कुणाचाही भरोसा करू शकत नाही आहे, मी फक्त तिथं. आणि ते ते चरण असल्यामुळं बाकी जग जरी आलं आपलं काही वाईट करायला तर कुणीही आपलं काही वाईट करू शकत नाही. आणि मेन आपल्याकडून आई कुणाचं वाईट घडू देत नाहीत, त्यामुळं आपले कर्म पाक राहतात आणि आपले कर्म पाक राहतात, आपण गुरूंची सेवा करत असतो, त्यामुळे आपलं वाईट कुणी करूच शकत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Shri Sadgurunath Maharaj की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.